जय मराठी, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 शिवाजी.
निश्चितपणे आपल्याला अभिमान वाटावेसे आज क्षण क्षण आहे. आपण बघितलं की या ठिकाणी मराठी माय मराठीच्या इतिहासात आजचा हा दिवस निश्चितपणे सुवर्णाक्षराने लिहावा असाच आहे आणि त्यामुळे देशवासियांनी, महाराष्ट्राच्या तमाम मराठी भाषिकांनी या ठिकाणी नरेंद्र मोदी यांचे आभार मानलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जे आमचे लाडके उप मुख्यमंत्री आहेत आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि Mumbai चे महा भाजपाची तोफ जे आशिष शेलार साहेब यांनी पाठपुरावा सतत केल्याने निश्चितपणे आप त्यांच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. त्यामुळे ह्या तिघांचंही मी चेंबूरवासियाच्या वतीने ऋण मानतो. परंतु एक लक्षात घ्यायला पाहिजे की ह्या संदर्भातले हे जो दर्जा आहे हे मिळण्यासाठी प भाषेचा अभिजात भाषेला भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी काय निकष असतात हे आपल्या लोकांना माहीत पाहिजे. त्याचबरोबर ते मिळाल्यानंतर काय होणार आहे हे सुद्धा माहीत पाहिजे. आनंद तर सगळ्यालाच आहे, परंतु त्याने निश्चितपणे आपल्याला काय मिळणार आहे किंवा काय कुठल्या निकषावर आपली मराठी माय मराठी पास झालेली आहे हे समजून घेण्याचं मला वाटतं या ठिकाणी गरजेचं आहे. मी निश्चितपणे सांगू इच्छितो की हा भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे मराठी भाषेच्या संदर्भात संशोधन व विकास प्रक्रियेत निधी मिळणार आहे आपल्याला. त्याचबरोबर मराठी भाषेतील पुरातन दस्तऐवजांचे जतन व संरक्ष संवर्धन होणार आहे. भारतातल्या चारशे पन्नास विद्यापीठात मराठी भाषेचे शिक्षण मिळणार आहे. अभिजात भाषेच्या दर्जामुळे स्कॉलर्ससाठी दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळणार आहेत. त्याचबरोबर सेंटर ऑफ एक्सलन्स ऑफ स्टडीजची स्थापना करण्यात येणार आहे. सध्या देशात तेलुगू, तामिळ, संस्कृत, कन्नड, मल्याळम आणि उडिया या सहा भाषांना या अभिजात भाषेचा दर्जा आहे. या भाषेचे जे निकष आहेत, हा अभिजात दर भाषेचा दर्जा मिळण्यासाठी याचे निकष आहेत ते फार कठीण आहेत, हे आपल्याला माहीत पाहिजे. हे या भाषेचं साहित्य किमान पंधराशे दीड हजार ते दोन हजार वर्षाचे प्राचीन असावे लागते. भाषेला स्वतःचे स्वयंभूपण असावे लागते. ती भाषेतून ती इतर भाषेतून उसनी घेतलेली नसावी. भाषेचे स्वरूप इतर भाषेपासून वेगळं असावं. या सर्व निकषामध्ये आपली माय मराठी पास झालेली आहे. या तमाम मराठी जनांना म्हणूनच आज अभिमान वाटतो आणि म्हणून निश्चितपणे चेंबूरच्या मराठी वासियांनी इवन असं मी आपण बघितलं की या ठिकाणी आपण मॉबमध्ये बघितलं की इतर भाषिक पण मराठी भाषेवर प्रेम करणारे यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात उत्साहाने या ठिकाणी भाग घेतला आणि निश्चितपणे मराठीचं कौतुक केलं. माननीय पंतप्रधानजीचं आणि देवेंद्रजीचं आणि आशिष शेलार साहेबांचा आभार मानले. तो पुन्हा एकदा मी या निमित्ताने तमाम मराठी भाषिकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा हे दि सन्मान दिलेला आहे. त्यामुळे सर्व महिलाच नाही तर पूर्ण देशभरची लोक आज इथे उत्साह साजरा करतायत. पूर्ण देशामध्ये उत्साह चालू आहे. तर त्यानिमित्ताने आज चेंबूरमधले जनतेने सुद्धा इथे ठरवलं की आपण आज हनुमान मंदिर आहे आणि सुभाषनगर येथे चांगल्या प्रकारे आपण जल्लोष करूया आणि त्या अनुषंगाने ह्या सर्व महिलेला महिला आलेल्या आहे. सन्माननीय एकनाथ सी आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाठपुरावा केला आणि सा देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हासुद्धा त्यांनी हा पाठपुरावा केला होता. स केंद्राकडे हे धरलं होतं की आमच्या मा महाराष्ट्राला आणि देशाला मराठी भाषेचा अभिजात भा मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली पाहिजे असा सन्मान द्या आणि त्यांनी केंद्र सरकारने आज दिल्या. केंद्र सरकारचे नरेंद्र मोदीजींचे आणि पूर्ण मंत्रिमंडळाचे मनापासून जाहीर आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज म्हणजे कालच्या कॅबिनेटमध्ये Delhi मध्ये आपल्या मराठी भाषेला राज्य अ, अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिला. त्याबद्दल आज आम्ही सगळेजण Mumbai मध्ये मराठी लोक आनंदोत्सव साजरा करतो आहे. या मागणीसाठी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून गेली अनेक वर्ष पाठपुरावा केला जात होता. महाराष्ट्रातून देवेंद्रजी, आशिषजी, विनोदजी हे सगळे नेते <clears throat> या भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून प्रयत्न करत होते. अ, कालच अ, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अ, भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. मी त्यांचा मनापासून खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो मराठी जनतेच्या वतीनं महाराष्ट्रातल्या. आणि देवेंद्रजी, विनोदजी, आशिषजी आणि सर्व मराठी ज्यांनी ज्यांनी या भाषेला दर्जा मिळण्यासाठी प्रयत्न केले त्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आणि कालच्या नवरात्रीच्या पहिल्या दिनी मोदीजींनी खूप चांगल्या मुहूर्तावरती मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला. मराठी गेली दोन हजार वर्षापासून प्रचलित आहे आणि त्याची पूर्ण इत्थंभूत माहिती देवेंद्रजी मोदींना पटवून दिली, समजवली, त्यांच्यापर्यंत पोहोचवली आणि आज आपल्याला एक आनंदाचा क्षण साजरा करता आला. म्हणून आम्ही सर्व मराठी बांधव, मराठी भगिनी या ठिकाणी आपला आनंदोत्सव साजरा करण्यास जमलो होतो. मी पुन्हा एकदा मोदीजींना आणि सर्व प्र प्रयत्न करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व नेत्यांना आमच्या खूप खूप धन्यवाद देतो. आणि आज आपण या ठिकाणी लाडू वाटप करून, देवाकडे आरती करून, पुन्हा प्रार्थना करून सर्वांनी इथं आनंदोत्सव साजरा केला आहे. आपण या ठिकाणी आलात, धन्यवाद.
आज हर्ष की बात है कि मराठी भाषा को अभिजीत अभिजात दर्जा मिलना चाहिए. मराठी भाषा को राष्ट्रीय मान्यता मिलनी चाहिए, इसके लिए हम सालों से प्रयास कर रहे थे। अलग अलग माध्यम से प्रयास हुआ है, हर एक आदमी ने प्रयास किया इसके लिए, क्योंकि हम मराठी को यहाँ आगे भी देखना चाहते हैं। मराठी भाषा समृद्ध हो, मराठी भाषा यहाँ जब तक सूरज चांद रहेगा मराठी भाषा रहनी चाहिए, ऐसा हमारा नारा है। और इस भाषा को कायम रखने के लिए, इस भाषा को राष्ट्रीय स्तर पर लेके जाने के लिए अभी तक पाँच छः भाषा को ही राष्ट्रीय का दर्जा मिला था वो, और उसके बाद में हमने प्रयास किया, क्योंकि इसकी जो जड़ है वो ज्ञानेश्वर से लेके सात सौ आठ सौ साल पुराना आपको इतिहास मिलता है। उसके पहले भी है, लेकिन ज्ञानेश्वरी में जो मराठी भाषा को जो ये दिया दर्जा मिलना, तो वो तब से ये शुरू हुआ। और उसके पूरे परिणाम स्वरूप आज केंद्रीय मंत्रिमंडल को निर्णय करना पड़ा, और उसके लिए शायद ये निर्णय मोदी जी से होना था, ऐसा भाग्य में लिखा था हमारे, और मोदी जी ने हाँ चेंबूर में आज हमने अब जो मोदी जी ने हमको अभिजीत भाषा का दर्जा दिया, तो उसके लिए हम ये जश्न मना रहे थे कि हम धन्यवाद कर रहे थे, चाहते थे मोदी जी को, देवेंद्र जी को, आशीष जी को, जिन जिन्होंने प्रयास किया और उनको ये मराठी भाषा का दर्जा देने का प्रयास किया और कायम किया, और आज डिक्लेयर कर दिया मंत्रिमंडल ने कि मराठी भाषा ये अभिजात भाषा होगी और उसके लिए हम पूरे देश मिलकर प्रयास करेंगे।
हा फार आज आनंदाचा क्षण आहे आणि जल्लोषाचा क्षण आहे सर्व मराठी बांधवांसाठी. जे तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे मराठी भाषा ही सर्व जगामध्ये सर्व दूर पसरलेली आहे. आपले मराठी बांधव जे आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या देशांमध्ये फार मोठ्या उंचीवर पोहोचलेले आहेत आणि तिथे ते मराठी जपत आहेत. आपलं अखिल भरा मराठी जे साहित्य संमेलन आहे किंवा वेगवेगळी नाटकं आहेत, वेगवेगळे आपले जे कलाकृती आहेत, या सगळ्या सर्व दूर सर्व जगामध्ये जे आहेत ते नावाजल्या जातात. आणि अशा भाषेला आज आपण आपल्याला माहिती आहे की दक्षिण भारतामध्ये सुद्धा दक्षिण जे शिवाजी महाराजांनी एकोजीरावांनी नेलेली भाषा आजही त्यांनी तिथे जिवंत ठेवलेली आहे. तर असं सर्व ठिकाणी आपला जे मराठी भाषेचा डंका वाजतो आहे तो लक्षात घेऊन केंद्रीय सरकार केंद्र सरकारने आहे ते त्या आपल्या म्हणजे आपले जे मुख्यमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी जो सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे आपल्या भाषेला अभिजात दर्जा, मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे, त्याबद्दल आज जो आहे अत्यानंद होत आहे आणि त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार. Thank you.
आनंदाचं वातावरण पूर्ण महाराष्ट्रात कालपासून आहे. मी तुमच्या माध्यमातून सर्व चेंबूरवासियांना नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा देते. आणि आज नवरात्राचा आनंद असताना आज सन्माननीय देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी आमचा महाराष्ट्राचा आनंद अजून द्विगुणित केलाय की मराठी भाषेला अभिवा अभिजात भाषेचा दर्जा दिल्यामुळे. ही मराठी भाषा ही प्राचीन ऐतिहासिक तर भाषा आहेच आणि आज तुम्ही पाहता या महाराष्ट्र राज्यामध्ये विविध समाजाची लोकं, विविध प्रांतातली लोकं राहतात, पण मराठी इतकी सहजरित्या भा बोली जाणारी भाषा आहे, सगळ्यांना ती भाषा येते. आणि गेल्या अनेक वर्ष हा संघर्ष होता, मागणी होती. मी त्या ज्यांनी मागणी केली आहे त्यांच्या सगळ्यांचे पण मनपूर्वक आभार व्यक्त करते या माध्यमातून की आज त्यांच्या संघर्षाला पण आज न्याय मिळाला आहे आणि आज पाच ज्या भाषा मान्य झाल्या त्याच्यामध्ये मराठी भाषेला अभिजात दर्जा झाला. त्यामुळे आम्हाला ज्या मराठी म्हणजे ज्या भाषेला म केंद्र सरकारकडून जी काही मदत मिळते ती आज मराठी भाषेलाही मिळेल आणि अजून मराठी भाषेचं साहित्य, मराठी बोलीभाषा ह्याच्यामध्ये सुधारणा होईल, अजून त्याच्यामध्ये वेगवेगळे निर्णय घेता येईल, वेगवेगळे बदल होतील. आणि खरोखर ही मराठी भाषा जसं तुम्ही म्हटलं की ही सहज सगळ्यांमध्ये भाषेमध्ये समरस होणारी भाषा आहे, विदेशामध्ये पण ही पोचली जाईल. आणि खरोखर मनापासून मी पुन्हा सन्माननीय पंतप्रधान यांचं आभार व्यक्त करते आणि खरोखरच आज आम्हाला आनंद झालाय की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल. जय मराठी, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय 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 शिवाजी.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।